श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. चोवीस तासामध्ये कोणतीही इच्छा पूर्ण होऊ शकते का होणार नाहीये? प्रभावी उपाय जर आपण आपल्या जीवनामध्ये करतोय तर निश्चितच ती इच्छा आपली पूर्ण होणार आहे. प्राचीन काही असे मंत्र आहेत, त्या मंत्रातून आपल्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. जर आपल्या मनामध्ये किंतु परंतु नसलं आणि प्रामाणिकपणे पूर्ण विश्वास ठेवून, दृढ विश्वास ठेवून जर आपण भगवंताची सेवा केली तर निश्चितच आपली कोणतीच इच्छा अपूर्ण राहणार नाहीये. खूप सुंदर असा इच्छा प्राप्तीचा एक तुम्हाला मी उपाय आणलेला आहे. हा उपाय आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे. बघा, चोवीस तासामध्ये तुम्ही म्हणचाल की दादा काय उपाय होता आणि या उपायाने आमची इच्छा पूर्ण झाली आणि हा उपाय आम्ही लगातार करणार आहे आणि या उपायाचे आम्हाला दिव्य असे अनुभव आलेले आहे. Wish fulfillment in twenty four hours, फक्त चोवीस तासामध्ये इच्छा पूर्ण होते. तर इच्छा पूर्ण करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांचा एक मंत्र सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही जर तुमच्या जीवनामध्ये जपताय तर बघा सर्व प्रकारचं वैभव असेल, सुख शांती समाधान असेल, तुम्हाला अगदी सहजपणे प्राप्त होईल. माहिती आवडली अनेक लोकांना शेअर करा. नवीन कुणी असेल लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जेणेकरून दादाला नवनवीन कंटेंट आणण्यासाठी अगदी प्रोत्साहन मिळत असतं. तर हा उपाय अगदी कुणीही करू शकतं, महिला करू शकतात, पुरुष करू शकतात, लहान थोर सगळेजण करू शकतात. तर उपाय काय करायचा आहे, आता तुम्हाला रात्रीच्या वेळेस म्हणजे झोपण्यापूर्वी तुम्ही जिथं झोपणार आहे, मग अंथरूण टाकलेलं असेल किंवा बेड असेल किंवा खाट असेल त्याच्यावर तुम्हाला बसायचंय. बसल्यानंतर तुम्हाला एक माळ घ्यायची, तुळशीची एक माळ घ्यायची. माळ घेतल्यानंतर एक मंत्र मी तुम्हाला सांगतो. हा मंत्र एकशे आठ वेळा आपल्याला फक्त म्हणायचा आहे. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्स मध्ये टाकेन, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि हा मंत्र अगदी पाठच करून घ्या. आता हा उपाय फक्त आपल्याला गुरुवारच्या रात्री करायचा आहे, गुरुवारच्या रात्री करायचा आहे. प्रत्येक गुरुवारी हा उपाय करताय आणि मनामध्ये इच्छा कामना जर धरताय तर बघा त्या इच्छा तुमच्या कधीही अपूर्ण राहणार नाहीये. फक्त प्रामाणिकपणे भगवंताला शरण जाणं खूप गरजेचं आहे. तर आता तो मंत्र कोणता म्हणायचा आहे, तर तो मंत्र आहे ओम श्री रीम क्लीम कृष्णाय गोविंदाय स्वाहा. हा मंत्र आहे. हा मंत्र एकशे आठ वेळा फक्त बोला आणि याचे रिझल्ट तुम्ही तुमच्या जीवनामध्ये घ्या. आता मंत्र जपून झाल्यानंतर तुमची जी पण इच्छा आहे ती इच्छा फक्त भगवान विष्णूंना तुम्ही सांगा, भगवान श्रीकृष्णांना सांगा, हे कृष्णराया, हे भगवंता, हे नारायणा, हे मधुसूदना, हे वल्लभा, मी तुमचा दास आहे, मी तुमचा भक्त आहे. भगवंता, माझ्या जीवनामध्ये अमकी अमकी माझी इच्छा आहे, ती इच्छा पूर्णच होत नाहीये. मला माहित नाहीये माझा वेळ खराब आहे, माझं प्रारब्ध खराब आहे का कुणी काही आडकाठी आणतंय. भगवंता, हे सगळं तुला माहित आहे, तूच पाहून घे, तूच कृपादृष्टी कर. अगदी पांडवांच्या मागे उभा राहिला तसा माझ्याही मागे उभा राहा. फक्त एवढी प्रार्थना भगवंताला करा आणि प्रत्येक गुरुवारी तुम्ही हा उपाय रात्री झोपण्यापूर्वी करा. बघा, तुमचं नशीब बदलल्याशिवाय राहणार नाहीये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.